बातमी कोल्हापुरातूनच आहे. कोल्हापूरमधील शाहूपुरी कुंभार गल्लीमध्ये पुराचं पाणी घुसलंय. मूर्तिकारांना पुराच्या पाण्याचा फटका बसतोय. प्रशासनाच्या व्यवस्थेमुळे बाप्पा सुरक्षित आहे. कोल्हापूर शहरामधील शाहूपुरी कुंभार गल्लीमध्ये पुराचं पाणी शिरलं, त्यामुळे कुंभारवासियांना यांचा फटका बसलेला आहे. प्रशासनाने याची चोख व्यवस्था केल्याने कुंभारांचे गणपती हे योग्य ठिकाणी व्यवस्थित ठेवले गेले आहेत. लवकरात लवकर हा पूर जाईल अशी आशा व्यक्त केली जाते. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी, पाहूयात.
कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या आठ दिवसापासून मुसळधार पावसाची सुरुवात झालेली आहे. या पावसामुळे कोल्हापूर शहरातील शाहूपुरी कुंभार गल्लीमध्ये पाणी आलेलं आहे. सध्या या कुंभार गल्लीमध्ये सगळ्यात जास्त गणपती करण्याचं काम चालू असताना या कुंभारवासियांना थोडासा त्रास झालेला आहे. परंतु महापालिका प्रशासनाने आणि जिल्हा प्रशासनाने चोख व्यवस्था केल्यामुळे को-, कोल्हापुरातील कुंभारवासियांचं थोडंसं नुकसान वाचलेलं आहे. आपल्याबरोबर बोलण्यासाठी महापालिकेचे प्रशासन कार्यकर्ते आहेत. अ, काय सांगाल, काय प्रशासनाने कशा प्रकारे व्यवस्था केली आहे?
प्रशासनाने यांना रात्री सूचना वगैरे दिलेल्या होत्या, पुराचं पाणी वाढत आहे म्हणून सुरक्षित ठिकाणी त्यांची सोय पण केलेली आहे हलवण्यासाठी. आणि आता पुराचं पाणी हो कमी होत आहे, ते आनंदच आहे त्यामध्ये, पाणी कमी झालं तर. तसं लोकांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे महापालिकेमार्फत.
अ, तुम्ही गणपती बनवता, तुमचे गणपती आता कशा प्रकारे व्यवस्थित ठेवले आणि सुरक्षित ठिकाणी ठेवले आहेत का?
सुरक्षित ठिकाणी ठेवलेले आहेत. वरती दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर ठेवलेले आहेत. थोडे राहिलेले बाहेर नेऊन ठेवलेले आहेत. प्रशासनानं आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील प्रशासन हे चांगल्या प्रकारे काम करत आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर हा पूरही लवकरात लवकर ओसरेल अशी आशा व्यक्त केली आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.